आजची आपली रेसिपी आहे मुलांच्या टिफिनसाठी खास अशी शेवभाजी आणि सर्वांना आवडणारी शेवभाजीची आज आपण रेसिपी बनवणार आहे. अशी टिफिनसाठी स्पेशल अशी ही शेवभाजीची आज आपण रेसिपी बनवणार आहे आणि लहानापासून मोठ्यापर्यंत ही शेवभाजी सर्वांनाच आवडते. नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी कांदा कापून घेतला आहे बारीक आणि टोमॅटो आणि लसूण बारीक कटिंग करून घेतलेला आहे आणि एक वाटीभर शेव घेतलेली आहे. शेवभाजीची शेव घेतलेली आहे. यासाठी तुम्ही बारीकसुद्धा शेव वापरू शकता. आणि 2 ते 3 चमचे तेल ठेवलेले आहे गरम व्हायला कढईमध्ये आणि तेल गरम झालं की आपण याला फोडणी देणार आहेत. अशी जर शेवभाजी आपण मुलांच्या टिफिनसाठी जर करून दिली तर मुलं सर्व टिफिन फिनिश करतील. आता आपण अर्धा चमचा जिरेची पावडर जिरे घातलेली आहेत. त्यानंतर लसूण घातलेला आहे आणि कांदासुद्धा आपण बारीक चिरलेला कांदा जो आहे तो घातलेला आहे. आणि एकदम सोपी आणि इझी आणि झटपट तयार होणारी ही भाजी आहे आणि आपण टिफिनसाठी झटपट लगेचच तयार करू शकतो. आता कांदा जो आहे तो असा व्यवस्थित आपण परतून द्यायचा आहे कांदा आणि कांद्यामध्येच लगेचच आपण टोमॅटो घालून घेणार आहेत आणि कांद्याबरोबरच आपण टोमॅटोसुद्धा असे परतून घेणार आहेत. लालसर होईपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो छान असं परतून द्यायचं आहे आणि खूपच छान अशी आणि भन्नाट अशी ही रेसिपी आपली आज तयार होणार आहेत. अशा प्रकारे आपण कांदा आणि टोमॅटो छान असं परतून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करताच तुम्ही हा व्हिडिओ बघा की आपण ही जी सुकी शेवभाजी जी बनवणार आहे ही कशी बनवली जाते आणि ही सुकी कशी होते ही याची रेसिपी आपण तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की ही भाजी कशी बनवलेली आहे आणि कशी बनवायची आहे. आता आपला कांदा आणि टोमॅटो परतत आले की आपण त्यावर थोडंसं मीठ घातलं आहे, जेणेकरून अजून छान असा आपलं कांदा जो आहे तो छान असा लालसर असा परतला जाईल. अशा प्रकारे आपला हा कांदा आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये आपले मसाले जे आहेत ते घालणार आहेत. सुरुवातीला आपण यामध्ये लाल मिरची पावडर घातली, अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर मी कांदा लसूण अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. यानंतर आपण यामध्ये धना पावडर जी आहे ती घातलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपण जिरा पावडर जी आहे ती सुद्धा अर्धा चमचा आपण जिरा पावडरसुद्धा यामध्ये घालणार आहे.
त्यानंतर आपण यामध्ये आमचूर पावडरचा सुद्धा वापर केलेला आहे. अर्धा चमचा मी यामध्ये आमचूर पावडर वापरलेली आहे. आमचूर पावडरने आपल्या शेवभाजी जी होती तिची चव छान लागते. आणि नंतर आपण चिमूटभर हिंग जो आहे तो घातलेला आहे. असे सर्व मसाले मी यामध्ये घातलेले आहेत. अशा प्रकारे हे मसाले आपण परतून घेणार आहेत. आणि टॅमॅटोचं सुद्धा आपल्या पाणी झालेलं आहे, छान असं यामध्ये टॅमॅटोचं सुद्धा आपल्या पाणी झालेलं आहे. आणि आपले हे मसाले जे आपण टाकलेले आहेत ते सुद्धा आपण छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. आणि एकसारखं आपण परतत राहिल्यानंतर आपले मसाल्यांना सुद्धा पाणी छान असं सुटलेलं आहे. आता यानंतर आपण जी शेव घेतलेली आहे ती शेव आपण यामध्ये टाकून घेणार आहे. अशा प्रकारे एक वाटी शेव मी यामध्ये टाकलेली आहे. आणि आता ही शेव आपण यामध्ये परतून घ्यायची आहे. आणि आपला कांदा आणि टोमॅटो याला सुद्धा पाणी सुटलेलं आहे, त्यामध्येच आपली भाजी जी आहे ती अशी शिजून जाणार आहे. तरीसुद्धा आपण पाण्याचा थोडासा याला शिपका मारायचा आहे, म्हणजे थोडंसं पाणी आपण यामध्ये वापरणार आहेत, जेणेकरून आपली जी शेव आहे ती शिजली जाईल, म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे आपण यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर सुद्धा आपण थोडीशी मिक्स करून घेणार आहेत. अशी मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. आपण आधीसुद्धा मीठ घातलेलं आहे, पण आपण यामध्ये मसाले घातलेले असल्यामुळं आपण यामध्ये मिठाचा वापर करणार आहे. चवीनुसार थोडंसं असं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर परतून घेतल्यानंतर आपण याला वाफ देणार आहेत. बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्या हे मिठाचं सुद्धा यामध्ये पाणी होणार आहे, तेव्हा ही जी शेव आहे ही यामध्ये शिजून जाणार आहेत. आणि किती आपण ही झटपट रेसिपी बनवली आहे हे तुम्ही बघितलंच आहे की आपण ही रेसिपी किती झटपट बनवली आहे. आणि आता आपण हिला थोडीशी वाफ देणार आहे. 5-1 मिनटं आपण हिला वाफ देणार आहेत. वाफ दिल्यानंतर 5 मिनिटांमध्ये लगेचच आपली ही भाजी जी आहे ती अशी शिजून गेली आहेत. कमी गॅस करून मी हिला वाफ देऊन घेतली, त्यामुळे हिला 5 मिनटं लागली, नाही तर 2 ते 3 मिनिटांमध्येच आपली ही भाजी जी आहे ती शिजून जाते. म्हणजे आपली शेव जी आहे ती एकदम मऊ आणि छान अशी शिजली जाते. आता आपण हिला शेवट राहिलं आहे ते आपली कोथिंबीर, आणि आता कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये टाकून घेतली आणि आपली ही शेवभाजी टिफिनसाठी तयार झाली आहे. सुकी शेवभाजी ही आपली अशा प्रकारे तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही अशी मी टिफिनमध्ये सुद्धा अशी काढून घेते आहे, बघू शकता आपण अशा प्रकारे ही भाजी कशी बनवलेली आहे.
अशी ही शेवभाजीची रेसिपी आपण झटपट बनवलेली आहे आणि चटपटीत आणि छान अशी ही आपण आज टिफिनची रेसिपी बनवलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि अशी ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि चवसुद्धा ही भाजीची खूप छान लागते. आपण पातळाची सुद्धा शेवभाजी बनवलेली आहे, याचासुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. तुम्हाला जर ती भाजीसुद्धा हवी असेल तर तुम्ही ती बघू शकता. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.